नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक अशी मस्त रेसिपी घेऊन आलेली आहे. ती खाताच एकदम तोंडात टाकताच विरघळेल अशी. तर इथे मी रवा घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर तांदळाचं पीठ आणि बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे मी सर्व साहित्य तुम्हाला दाखवत आहे. रवा एक वाटी घेतलेला आहे, दूध गरजेनुसार, दही दोन ते चार चमचे आणि अर्ध्या नारळाची सुरी, साखर पाऊण वाटी, ड्रायफ्रूट्स आणि इथे वेलची आणि जायफळ घेतलेलं आहे, साजूक तूप आणि खायचा सोडा. खायचा सोडा आपल्याला लास्टला लागणार आहे. त्याआधी इथे मी रवा घेत आहे. रव्यामध्ये आपण सर्व साहित्य एक एक करून टाकून सर्व मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही, मस्त अशी रेसिपी आहे. तर हे सर्व मी मिश्रण एक जीव करून घेते आहे. तर दही टाकून घेतलेलं आहे. आता गरजेनुसार आपण दूध टाकून घेऊया. हे सर्व साहित्य मिक्स करून साखर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. असे मस्त होतात ना, तर खाणारे म्हणजे ताटात काढताच सर्व फस्त होत होते. अशी ही रेसिपी आहे गोड आप्पे. तर हे सर्व साहित्य मी ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. आता इथे मी बदाम, पिस्ता, काजू असं घेतलेलं आहे. असेल तर तुम्ही टाकू शकता, तुम्हाला नाही टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण आपल्याला वेलची आणि जायफळ अवश्य टाकायची आहे, कारण त्यानेच सर्व स्वाद आहे. तर हे तीन ते चार चमचे इथे आपण तूप टाकून घेऊया. तर आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊ. आता इथे मी चवीनुसार एक चुटकी एवढं मीठ टाकलेलं आहे आणि गोडामध्ये मीठ टाकलं ना तर खूप त्याची चव वाढते. आणि एक चुटकी हळद टाकलेली आहे. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स करून घेत आहे मी. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवर, मी तर नवीनच आहे, पण माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडलीच रेसिपी तर एक comment करा मस्त. तर इथे मी थोडं थोडं दूध टाकून मिक्स करून घेत आहे. पाऊण वाटी एवढं मी दूध घेतलेलं तेवढं सर्व लागलं, अजून पण लागेल थोडंसं, कारण रवा आहे ना तर दूध खूप शोषून घेतो.
आता आपण हे ह्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे, त्यामुळे आपल्याला पंचवीस ते तीस मिनटं आपल्याला फुगण्यासाठी ठेवायचं आहे, जेणेकरून मस्त रवा फुगेल. तर आता मी हे सर्व झाकण देऊन ठेवत आहे. पहा आपल्याला एवढं हे आणि अजून त्याला थोडंसं पाणी सुटेल रवा फुगला तरी. तर आपण वीस ते पंचवीस मिनटं वाट बघू. तर आता वीस पंचवीस मिनिटांनी तीस मिनिटांनी मी हे साहित्य उघडून बघत आहे. पहा आधीपेक्षा केवढं पातळ झालेलं आहे, कारण साखर वितळलेली आहे आणि रवा पण फुगलेला आहे. तर इथे आता आपण हा सोडा टाकून घेऊ खायचा आणि थोडंसं दूध किंचित मात्र टाकून घेऊ, म्हणजे सोडा मिक्स होईल, एकजीव होईल याच्यासाठी. तर आपण मस्त हे फेटून घेऊया आणि आपले आप्पे काढायला मिश्रण तयार आहे. तर आपण आप्पे काढून घेऊया याचे. पहा किती मस्त आप्पे होतात ते. तर इथे मी आप्प्यांचं पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा अर्धा चमचा एवढं तूप टाकून घेऊया, कारण आपल्याला पहिला अर्धा अर्धा चमचा टाकायलाच लागेल, कारण भांड्याला, कारण त्याच्यात साखर आहे तर ते भांड्याला चिकटू शकतात, त्याच्यामुळे आपल्याला तूप जरा टाकताना जास्त टाका. आणि ह्या आप्प्यामध्ये होता होईल तेवढं साजूक तूपच वापरा, तेल पण नाही आणि डालडा पण नाही. तर आपण हे थोडं थोडं सर्व टाकून घेऊया. तर पहा मंडळी कसे मस्त असे कलर आप्प्यांचा आणि सहज हे सर्व पलटी केलेले आहेत. मस्त मंद आचेवर तीन ते चार मिनटं आपल्याला हे शिजवायचे आहे. तर पहा किती छान असे आप्पे आपले तयार आहेत. कलर पण मस्त आलेला आहे. माझ्या मुलाला हे ते खरपूस आवडतात म्हणून मी थोडेसे खरपूस केलेले आहेत. छान असे आप्पे तयार आहेत. तर मंडळी तुम्ही कुठून बघतात एक मस्त अशी comment करा. माझ्या तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही ते पण सांगा, मला पण खूप बरं वाटते. तर इथे आपले आप्पे मस्त झालेले आहेत, या खायला. आणि जाता जाता एक लाईक ठोका आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबा, जेणेकरून पुढची व्हिडिओ अशीच व्हिडिओ तुम्हाला नवनवीन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मस्त असे आप्पे झालेले आहेत, गोड आप्पे.
आजची recipe कशी वाटली ती सांगा मला comment करून. मस्त मऊसूत झालेले आहे, खायला पण कुरकुरीत. चला मग धन्यवाद.